इंजिनिअरिंगमध्ये करिअर करण्याचं ध्येय नामांकित IIT महाविद्यालयात प्रवेश मिळवूनच पूर्ण होऊ शकतं. मात्र हे प्रवेश मिळवण्यासाठी JEE परीक्षेचा कठीण टप्पा पार करावा लागतो. ही परीक्षा पास करण्यासाठी विद्यार्थी लाखो रुपयांची उधळण करतात. त्यामुळे आर्थिक परिस्थिती दुर्लभ असणाऱ्यांसाठी IITचं दार उघडणं तसं कठीण असतं, पण आता दक्षणा फाउंडेशनच्या निमित्ताने शक्य झाले.
अनायत अच्युतन केरळच्या कोल्लमचा विद्यार्थी. वडील मोलमजुरी करतात. त्यातून जेमतेम वर्षाला 72,000 उत्पन्न मिळतं. या उत्पन्नात अनायतला नामांकित IIT महाविद्यालयातून इंजिनिअरिंगचं स्वप्न सत्यात उतरवणं कठीणच. पण दक्षणा फाऊंडेशन मदतीला धावून आलं. त्यामुळे तो JEE mains परीक्षा पास झाला. JEE advance pass करून तो नामांकित IIT मध्ये दाखल होणार आहे.
तो मैं ये सोच रहा था 12th के बाद पढ़ाई छोड़ देगा और 4 गॉड्स लाख दक्षिणा में मिला और अभी तो मुझको 100% श्योर है जेईई क्वालिफाई करेगा। इधर तो बहुत अच्छा फैसिलिटी देता है, पढ़ाई तो बहुत मस्त है ऐसे रहता है। और क्या रेफरेंस के लिए कोई बहुत सारा बुक्स है और बहुत मुझको सबसे बढ़िया लेकी मैं मेरा फ्रेंड में देखा तो बहुत लेके ऐसे मान रहे।
जम्मू काश्मीरच्या नूरेजहा फातिमाची ही गोष्ट अशीच. ती कारगिलची रहिवाशी. वडिलांना शेतीतून वर्षाला फक्त 47,000 मिळतात. पण दक्षणा फाउंडेशननं नूरलाही साथ दिली आहे.
अगर यहाँ पे सिलेक्शन नहीं होता और वहाँ पे अगर हमें दूसरी कोचिंग लेनी पड़ती तो इतना तो हम अफोर्ड भी नहीं कर पाते सर, और इतना अच्छे कोचिंग नहीं होते, सस्ते वाले कोचिंग तो इतने अच्छे होते नहीं। यहाँ पे आने के बाद ऐसा मतलब पक्का श्योरिटी है सर, अब तो सिलेक्शन तो हो ही जाएगी। और समाज सेवा करनी है सर, अब तो और कुछ नहीं, बस भाई बहनों को पढ़ाना है और बस समाज सेवा करनी है सर।
अनायत आणि नूरसारख्या जवळपास 140 विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देण्याचं काम दक्षणा फाउंडेशननं केलंय. दक्षणा फाउंडेशनची स्थापना 2006 साली झाली. गेली 25 वर्ष अमेरिकेत राहणारे मोहनीश पाबराय आणि हरीना कपूर या दाम्पत्यानं दक्षणाची सुरुवात केली. 2007 साली सरकारसोबत मिळून जवाहर नवोदय विद्यालयातील गरजू विद्यार्थ्यांना JEE परीक्षेचं शिक्षण दिलं. सुरुवातीला जवाहर नवोदय विद्यालयाच्या एकाच राज्यातील शाखेत दिलं जाणारं हे शिक्षण सध्या 7 राज्यात दिलं जातं. 2015ला दक्षणा फाउंडेशननं स्वतःच एक विद्यालय पुण्यापासून 70 किलोमीटर अंतरावरील कडूस गावच्या हद्दीत उभारलंय. पहिल्याच वर्षी 78 पैकी 77 विद्यार्थी JEE mains उत्तीर्ण झाले. त्या 77 पैकी 61 विद्यार्थ्यांनी JEE advance pass करत नामांकित IIT मध्ये प्रवेश मिळवलाय. 2016 सालच्या बॅचने तर JEE mains परीक्षेत 100% निकाल लावलाय. यंदा मेडिकल प्रवेशासाठी महत्त्वाच्या असणाऱ्या नीट परीक्षेसाठी 70 विद्यार्थी तयारी करतायत.
शिक्षणासोबत इथं अत्याधुनिक सोयीसुविधा इथं मोफत दिल्या जातात. पण इथं प्रवेश मिळवण्यासाठी विद्यार्थ्यांना काही निकष लावण्यात आले आहेत.
आमची सिलेक्शन टेस्ट असते, त्याच्यामध्ये तर ऑफकोर्स मेरिटनी मुलं सिलेक्ट केली जातात, पण त्याच्याबरोबर आम्ही इकॉनॉमिक क्रायटेरिया बघतो. आम्ही सहसा family income about 1.5 lakh per annum अशी आम्ही एक ठेवलेली आहे क्रायटेरिया. पण त्याच्यामध्ये पण आम्ही हे करतो, बघतो की मेरिट आणि इकॉनॉमिक क्रायटेरिया कुठे मॅच होतो.
पुण्यापासून 70 किलोमीटर अंतरावरील कडूसगावच्या डोंगराळ भागात 109 एकराची जागा दक्षणा फाउंडेशननं खरेदी केली आहे. त्यापैकी 20 एकर जागेत सध्या हा उपक्रम राबवला जातोय. मात्र पुढे जाऊन प्रत्येक वर्षी 2000 विद्यार्थ्यांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी ही संपूर्ण जागा व्यापली जाणार आहे.
विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी एकाग्रता ही गरजेची असते. ही एकाग्रता आसपासचं वातावरण शांततामय असल्यानंतरच मिळते आणि असंच पोषक वातावरण या विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मिळावं म्हणूनच दक्षणा फाउंडेशननं त्यांच्या संस्थेची स्थापना या डोंगराच्या कुशीत केली.
हां, महाराष्ट्रात असं शिक्षण मिळणं म्हणजे अशक्यच आहे, कारण एवढंच चांगले शिक्षण आणि एवढे चांगले टीचर महाराष्ट्रात मिळणे म्हणजे, आणि डोंगराळ परिसर म्हणजे असं आहे की इकडे शांततापूर्ण वातावरण खूप आहे.
पढ़ाई तो हम घर में भी करते थे, पर यहाँ जो माहौल मिला, एटमॉस्फेयर है कि हर तरफ बच्चा दूसरे को देख के अब हम इंस्पायर होते हैं। अगर हम नहीं पढ़ रहे हैं, सामने वाला पढ़ रहा है, तो हमें देख के लगेगा कि ये पढ़ रहा है यार, मुझे भी पढ़ना चाहिए। तो यहाँ पे बच्चे 2-2, 3-3, 4-4 बजे तक रात को पढ़ते हैं, तो इससे हमें इंस्पिरेशन मिलता है कि हमें पढ़ना चाहिए। तो जो लो भी है वो भी उठ के ऊपर आ जाता है।
अभी मेरा मोटो ये है कि मैं अच्छे से नीट क्वालिफाई करूँगी तो मतलब बहुत ही अच्छे डॉक्टर बन जाऊँगी सर. इसके बाद मैं मतलब सबसे पहले तो मेरा अपने पापा मम्मी का ड्रीम पूरा करने वाली हूँ. इसके बाद मैं मतलब मेरा ये मोटो है कि अपने गाँव में मतलब एक स्कूल खोलूँगी सर. वहाँ पर इतना सिस्टम मतलब जो एजुकेशन सिस्टम इतना अच्छा नहीं है सर.
दक्षणाला अनेक संस्था आर्थिक मदतीचा हात पुढे करतात, त्यामुळे हा डोलारा उभा राहिलाय. गरीब आणि गरजू विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना पंख देणारा हा उपक्रम नक्कीच कौतुकास्पद आहे. नाजिम मुल्ला, ABP MAJHA, Pimpri Chinchwad.